एक वाल्यांच्या बाबतीमध्ये ह्यांना तुम्ही जेवढं प्रेम द्याल त्यापेक्षा जास्त प्रेम तुम्हाला मिळणार आहे. ह्यांना फक्त रिस्पेक्ट पाहिजे असतं, आदर पाहिजे असतो. हे तुमच्याकरता काही करायला तयार होऊ शकतात. तुमचे पती असतील, पत्नी असेल, घरामध्ये मुलं असतील, ज्यांचा मूल्यांक 1 आहे ना, या लोकांना फक्त तुम्ही रिस्पेक्ट फक्त द्या. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सोडणार नाही, तुम्हाला खूप हेल्प करतील. 1 नंबरवाल्यांचा अँटी नंबर आहे 9 नंबर आणि ह्यांना फक्त 9 नंबरवालेच कॉम्पिटिशन करू शकतात यांच्यासोबत. 1 नंबर हा अधिकाराचा कारक आहे, सूर्याचा कारक आहे आणि ह्याच्यामधले जी 28 नंबरवाली असतात, 28 तारीख असते ज्यांची जन्मतारीख, यांना प्रेमामध्ये नक्कीच पहिला धोका मिळतो. 1 नंबरवाले ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी त्यांच्या उच्च पदाला पोहोचायचा प्रयत्न करतात, स्ट्रगल खूप करतात. परंतु ज्या ठिकाणी बघा वयाने जरी कमी असतील तरी ह्यांना प्रचंड नॉलेज असतं, आत्मविश्वास खूप चांगला असतो, लिडरशिप असल्यामुळे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही सिच्युएशनला हँडल कसे करतात हे यांच्याकडे वेगळीच कला असते. ह्यांना जर का तुम्ही चुकाच्या गोष्टी दाखवत असाल, त्यांच्या चुका पॉइंट आउट करत असाल तर हे लोक कधीच ऐकणार नाहीत, कारण की ह्यांना ऑलरेडी त्या गोष्टीची माहिती असते. परंतु ह्यांना शिकवायला जाऊ नका. 1 नंबरवाल्यांसाठी शनिवार हा बऱ्याचदा अडचणीचा ठरतो. खूप महत्त्वाची गोष्टी, डिसिजन कुठलीही शनिवारी करू नका. 1 नंबरवाल्यांच्या बाबतीमध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की 1 नंबरवाल्यांनी जे ठरवतात ते करून दाखवतात.